नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये जो कापसाचा हमी भाव होता हा सात हजार एकशे एकवीस रुपये असा होता. तो कापूस दर जो आहे तो हमी भाव जो सात हजार एकशे एकवीस रुपये झाला, त्याच्यामध्ये आपल्याला मार्केटमध्ये सहा हजार पाचशे रुपयेपर्यंत मागच्या वर्षी दर आलेले पाहायला मिळाले. का तर कापूस ओला होता, वेगवेगळे कारणं काहीतरी दिले गेले आणि त्याच्यामध्ये जे लोकल व्यापारी आहेत या लोकल व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची फसवणूक झाली. आता दोन हजार पंचवीसमध्ये याच्यात पाचशे एकोणनव्वद रुपयांची वाढ झाली, म्हणजे जो सात हजार एकशे एकवीस रुपये दर होता तो आता काहीतरी सात हजार सातशे एक्कावन्न असं काहीतरी झाला आहे. म्हणजे ठीक आहे, चला सात हजार सातशे रुपये चांगला दर आहे, परंतु याच्यामध्ये शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचा जो फायदा आहे हा फार काही होणार नाही आहे, हे साहजिक दिसतंय. कारण जे लोकल व्यापारी आहेत, लोकल व्यापाऱ्यांकडून सुरुवातीला फक्त उद्घाटनाच्या दिवशी एक हाय रेकॉर्ड दिला जातो, ज्याच्यामध्ये पाच दहा किलोला रेट दिला जातो. त्याच्यानंतरचा जो कापूस आहे हा आता सात हजार सातशे रुपये दर दिला आहे, म्हणजे फार तर सात हजार रुपयेपर्यंत रेट येईल. जो तीस एम एमचा धागा आहे, म्हणजे जो कापूस आहे तीस एम एममध्ये जो लांब धाग्याचा कापूस आपण ज्याला म्हणतो, त्याचा रेट जो आहे सात हजार पाचशे एकवीस रुपयांचा होता, तो आता आठ हजार साधारण एकशे अकरा रुपयापर्यंत असा काहीतरी आहे. तर तोही दर बऱ्यापैकी आहे. तीस एम एममध्ये फारशी काही लागवड होत नाही, परंतु एकोणतीस एम एममध्ये आपल्याकडे सर्रास लागवड होते आणि त्याचा फायदा हे मधले व्यापारी उचलतात. शेतकरी मित्रांनो, सांगायचं फक्त एवढंच आहे की हमी भाव तर वाढला आहे, परंतु शेतकऱ्यांचा फायदा त्याच्यामध्ये नक्कीच होणार नाही आहे. त्याचं कारण असं की आता जी खुरपणी आहे, आता ही आपण इथं तण काढलंय, अक्षरशः रोजाने लेबर लावून चार हजार रुपये मजुरी झाली आहे. तेच बाया जर एकरवर घ्यायचं म्हटलं तर साधारण सहा हजार रुपये मजुरी आहे. मागच्या वर्षी लोकल लेबर जे आहे, पहिली वेचणी पंधरा रुपये, दुसरी वेचणी सतरा रुपये आणि तिसरी वेचणी वीस रुपये अशा पद्धतीने वेचली आहे. त्याच ठिकाणी आपण एम पीचं लेबर बोलून दहा रुपये, बारा रुपये आणि शेवटी पंधरा रुपये अशी वेचणी करून घेतली. म्हणजे एवढी परिस्थिती बिकट आहे आणि ती यावर्षी आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. आमच्याकडे तर हे चालू आहे, तुमच्याकडे नक्की काय चालू आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. परंतु इकडं कापूस उत्पादन घेणं फारसं काही अवघड नाही आहे, परंतु ज्या गोष्टींचा पाठपुरावा आपल्याला करायचा आहे त्या खूप अवघड आहेत. आणि याच्यामध्ये कापूस दर जो वाढवला याच्यामध्ये फार काही विशेष काही नाही आहे. सात हजार सातशे रुपये म्हणजे काहीच नाही आहे. खरं तर कापसाला जवळजवळ कमीत कमी नऊ हजार रुपये तरी भाव पाहिजे, त्यावेळेस कुठेतरी खर्चामध्ये बजेट बसतं, नाहीतर या खर्चामध्ये काहीच होत नाही. कारण जर साधारणतः आमच्याकडे पंधरा क्विंटल आरामात कापूस निघतो, मग पंधरा क्विंटलला जर वीस रुपयाने जर द्यायचं म्हटलं तर विचार करा, कापूस होतो किती आणि त्याला खर्च लागतो किती. दोन ते तीन खत व्यवस्थापन, दोन तीन वेळा मशागत, नांगरणी, रोटर, लागवड, बियाणं आणि स्प्रे याच्या खर्चाच्या तुलनेत हा जो सात हजार सातशे रुपये भाव आहे हा परवडणारा नाही आहे. मित्रांनो, अपडेट फक्त एकच होती की रेट जो आहे वाढला आहे, परंतु साहजिक आहे शेतकऱ्यांना तो रेट परवडणारा नाही आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.